नमस्कार, one stop solution foods या चॅनलमध्ये आज आपण तोंडाची चव वाढवणारी लसणाची चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर ही चटणी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, त्याचबरोबर तोंडी लावण्यासाठी सुद्धा ही चटणी खाऊ शकता. तर अतिशय सोप्या पद्धतीने मी याची recipe दाखवलेली आहे. त्याचबरोबर ही चटणी जास्त दिवस टिकण्यासाठी काय करायला पाहिजे ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चला तर मग वेळ न घालवता लगेच recipe ला सुरुवात करूया. तर लसणाची चटणी बनवण्यासाठी सुरुवातीला शेंगदाणे भाजून घेऊयात. तर इथे अर्धी वाटी शेंगदाणे मी घेतलेले आहेत, ते बारीक गॅसवरती भाजून घेऊयात. तर बारीक गॅसवरती चार ते पाच मिनिट हे शेंगदाणे आपण भाजून घेऊयात. तर हे बघा, जास्त कलर बदलू न देता पाच मिनिट हे शेंगदाणे बारीक गॅसवर भाजून घेतलेत. आता असे शेंगदाणे भाजल्यानंतर यामध्ये एक चमचाभर पांढरे तीळ टाकूया भाजण्यासाठी आणि बारीक गॅसवरच हे तीळ सुद्धा पाच मिनिट भाजून घेऊया. आता पाच मिनिट तीळ भाजून घेतल्यानंतर यामध्ये आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या टाकायच्यात आणि लसणाच्या पाकळ्या टाकल्यानंतर सुद्धा चार ते पाच मिनिट भाजून घ्यायचे. आता यामध्ये सुकं खिसलेलं खोबरं टाकायचे भाजण्यासाठी आणि हे सुकं खोबरं लगेच भाजलं जातं, त्यामुळे मुद्दामच मी हे शेवटी टाकलेलं आहे. तर हे सर्व साहित्य भाजून घेण्याचं कारण म्हणजे ही चटणी जास्त दिवस टिकण्यासाठी मदत होते. आता हे सर्व जिन्नस भाजून झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे, त्याचबरोबर एक चमचा धने टाकूया भाजण्यासाठी. आणि जिरे आणि धने दोन मिनिटात भाजतात, त्यामुळे मी सर्वात शेवटी टाकलेले आहेत. जर सुरुवातीला टाकले असते तर ते शेवटपर्यंत करपले असते, त्यामुळे मी सगळ्यात शेवटी टाकलेत. तर दोन मिनिट जिरे आणि धने भाजल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आणि हे सर्व साहित्य भाजत असताना याचा सुगंध सर्वत्र पसरतोय. आणि आत्ताच गॅस बंद केलेला आहे, त्यामुळे कढई गरम आहे, त्याचबरोबर यातलं जे सर्व साहित्य आहे ते सुद्धा गरमच आहे. आणि आता लगेच यामध्ये पाव चमचा हळद टाकूया, त्याचबरोबर दोन चमचे आपल्याला यामध्ये लाल तिखट टाकायचे. तरी ते तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि लक्षात ठेवा, हळद आणि लाल तिखट टाकताना गॅस हा बंदच असायला हवा. आता टाकलेली हळद आणि लाल तिखट या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि मिक्स केल्यानंतर हे मिश्रण थंड होण्यासाठी कढई अशीच साईडला ठेवून देऊया. आता कढईतलं मिश्रण थंड झालेलं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण काढून घेऊया. तर हे जे चटणीसाठीचं जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे ते खलबत्त्यामध्ये किंवा उकळामध्ये जर तुम्ही काढलं तर उत्तमच आहे, त्याची टेस्ट खूप छान येते. किंवा पल्स मोडवरती मिक्सरमध्ये सुद्धा हे बारीक करून घेऊ शकता. आता मिक्सरला बारीक करत असताना यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात.
आणि हे बघा, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मिक्सरला पल्स मोडवरती हे आपल्याला बारीक करून घ्यायचे, कारण स्पीडमध्ये जर आपण हे बारीक केलं तर याचा गोळा होऊ शकतो, कारण यामध्ये आपण शेंगदाणे आणि खोबरं वापरलेलं आहे, त्यामुळे त्याला तेल सुटेल आणि याचा गोळा होऊ शकतो. आणि ते बघा, तुम्ही बघू शकताय किती सुटसुटीत अशी ही लसणाची चटणी तयार झालेली आहे. आणि आपण ही लसणाची चटणी बनवण्यासाठी सर्व जे साहित्य घेतलेलं आहे ते भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे ही चटणी जास्त दिवस टिकते. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने लसणाची चटणी कधी बनवलेली नसेल तर नक्की या पद्धतीने एकदा बनवून बघा. आणि ही चटणीची recipe तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.